मंडळी नमस्कार. आज आम्ही कोल्हापूर येथे मुडशिंगी या गावामध्ये नामदेव धनवडे यांच्या गुलाबाच्या प्लॉटमध्ये मी व अजित पवार कंपनीचे आमच्या मार्गदर्शक मिळून हा प्लॉट पाहणी करण्यासाठी आलो आहे. तर या प्लॉटला 15 नोव्हेंबर 2024 रोजी आपण केरनचा जी टेक्नॉलॉजी आहे बॉस आणि बॉब ही ह्या प्लॉटला दिलेली आहे. देण्याच्या पूर्वी प्लॉटमध्ये मुळी पूर्ण स्टॉप होती आणि फुटव्यांची संख्या पण फार कमी होती. पण आता जो आपण हा प्लॉट पाहतो आहे तर या प्लॉटमध्ये 15 दिवसातच डोस दिल्यानंतर कळ्यांची संख्या पण भरपूर वाढली आणि फुलांची साईज पण चांगली मिळाली व क्वालिटी पण चांगली दिसली. तसेच फुटवे पण खूप जोमदार दिसत आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला प्लॉट हा आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.